Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
दोन ठाकरे बंधूंची सभा या शिवतीर्थावर होते आणि माझ्यासारख्या एका सामान्य महाराष्ट्र सैनिकाला इथे भाषण करण्याची संधी मिळते. माझ्यासाठी खरं तर हा खूप भाग्याचा दिवस आहे. मला तर कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं की असं काही होईल, की मला माझ्यासारख्या एका सामान्य महाराष्ट्र सैनिकाला ठाकरे बंधूंची सभा असताना या शिवतीर्थावर भाषण करायला मिळेल हे माझ्या कधी स्वप्नातही नव्हतं. मी माझा खरोखर भाग्य समजतो. अनेक दिवसापासून बरेच लोक बऱ्याच गोष्टी बोलतायत, ठाकरे ब्रँड संपला, ठाकरे ब्रँड संपला. मला त्यांना एक सांगायचं आहे आणि माझं हे स्पष्ट मत आहे, ठाकरे ब्रँड नाही, ठाकरे हा विचार आहे आणि विचार कधी संपत नसतो. तुमचा आहे ना, तुमचा गुजरातचा तो ब्रँड आहे, आमचा विचार आहे. कोलगेट वापरून कंटाळा आला लोक पेप्सोडंट वापरतात. 10 वर्ष झाली आहे तुम्हाला वापरून कंटाळा आलाय, आता लोक चेंज करणार आहेत तुम्हाला. हे ब्रँडनी लक्षात ठेवायचं आणि तो ब्रँड चेंज करायला आमचाच विचार कामी येणार आहे, हे पण लक्षात ठेवायचं. नुसत्या मला असं वाटतं निवडणुका आला की भूलतापा द्यायच्या. या इथे खूप आमच्या सगळ्या रणरागिणी भगिनी बसल्यात, यांना आमिष दाखवायची. पहिले आमच्या सगळ्या बहिणी होत्या, आता सगळ्या लाडक्या बहिणी झाल्यात. आणि मग 1500 रुपयाचा आमिष दाखवायचा किंवा आम्ही 1500 रुपये तुमच्या अकाउंटला टाकतो, तुम्ही आम्हाला मतदान करा. आता तर काय 13 तारखेला म्हणे लाडक्या बहिणींच्या ह्याच्यात पैसे टाकणार आहे. निवडणुकीची आचारसंहिता वगैरे हे सगळं आपल्यासाठी असतं, त्यांच्यासाठी नाही. पण मला या सरकारला सांगायचंय, या आमच्या लाडक्या बहिणी खूप हुशार आहेत, तुमच्या गोष्टींना या भुलणार नाहीत. नवऱ्याचा अख्खा पगार खिशात घालून सुद्धा त्या नवऱ्याला बदत नाहीत, ते तुमच्या लाडक्या बहिणींच्या 1500 रुपयाला बदलणार आहेत का?
त्यामुळे उगाच या गोष्टीच्या भानगडीत पडू नका, त्यांना भुलवायला पडू नका. आणि सारखं आपलं एकच, मग ते भाजपवाले असतील नाही तर सेनेवाले असतील, ते शिंदे सेनेवाले असतील, ठाकरे काय मराठीसाठी नाही आले, फक्त सत्तेसाठी आले, एकत्र सत्तेसाठी आले, मराठीसाठी नाही आले. मग माझा यांना प्रश्न आहे की भाजप, शिंदे शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार साहेबांची, तुम्ही तिघं एकत्र गोट्या खेळायला आलात का, का विटीदांडू खेळायला आलात? म्हणजे तुम्ही सत्तेसाठी आलं की ते बरोबर? आम्ही मराठी माणसांसाठी आलोय आणि एकत्र आलोय, ते सत्तेसाठी आलोय आणि ही सत्ता मराठी माणसासाठी राबवण्यासाठी एकत्र आलोय. आपण सगळे मराठी आहोत आणि आम्हाला सुद्धा 56 इंचाची छाती आहे आणि ती फुगून आम्ही सांगू शकतो आम्ही मराठी आहोत. तुमच्या कुरेशींना जमणार आहे का हे सांगायला? त्यामुळे उगीच नसत्या गोष्टी आम्हाला सांगू नका, आम्हाला शिकवू नका. यावेळची निवडणूक ही खरं तर थोडीशी वेगळी निवडणूक आहे. दरवेळेला जेव्हा महानगरपालिकेची निवडणूक असते त्यावेळेला आपण अनेक विषयांवर, अनेक मुद्द्यांवर चर्चा करत असतो. मग रस्त्याची चर्चा असेल, वॉटर डिस्ट्रीब्युशन, पाणी वाटप याची चर्चा असेल, मलनिस्सारण वाहिनीच्या संदर्भातली चर्चा असेल, आरोग्याची चर्चा असेल, प्राथमिक शिक्षणाची चर्चा असेल. पण या वेळची निवडणूक वेगळी आहे. या सगळ्या प्रश्नांबरोबर यावेळची निवडणूक ही मराठी माणसाच्या अस्मितेची लढाई आहे. यावेळची निवडणूक ही मराठी अस्मितेचीच आहे. यावेळची निवडणूक याच्यासाठी वेगळी आहे की आम्ही काय खायचं आणि काय नाही खायचं हे तुम्ही नाही, हे आम्ही ठरवणार, हे ठासून सांगण्यासाठी यावेळची महानगरपालिकेची निवडणूक आहे. या मुंबईमध्ये मराठी माणसाचीच दादागिरी चालणार हे ठासून सांगण्यासाठी यावेळची महानगरपालिकेची निवडणूक आहे. आणि सर्वात महत्वाचं, या बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठीच महापौर बसणार हे सांगण्यासाठीची ही निवडणूक आहे.
बाबांनो, आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे. नाही तर जी परिस्थिती न्यूयॉर्कमध्ये झाली ती मुंबईत व्हायला वेळ लागणार नाही. आज न्यूयॉर्कची परिस्थिती वेगळ्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष दाखवतोय. काय दाखवतोय की म्हणे न्यूयॉर्कचा महापौर मुसलमान झाला. जे ममदानी निवडून आले ना न्यूयॉर्कला, ते मुसलमान म्हणून नाही आले. न्यूयॉर्क शहराची डेमोग्राफी तिथे येणाऱ्या परप्रांतीयांनी बदलली म्हणून ममदानी महापौर झाले. ममदानींना वोट करणारे कोण होते? भारतीय हिंदू होते, भारतीय मुस्लिम होते, फिलिपिन्स होते, डच होते, चायनीज होते. हे सगळे परप्रांतीय एवढ्या प्रमाणात न्यूयॉर्क शहरात घुसले की तिथे जे ओरिजिनल न्यूयॉर्कवासी आहेत त्यांना स्वतःचा महापौर करता आला नाही आणि सगळ्या परप्रांतीयांनी मिळून तिथे ममदानींना महापौर केलं. जर आपण असेच गाफील राहिलो तर आपल्याला नुसते सांगतायत मुंबई शहर काही मराठी नाही, ते आता कॉस्मोपॉलिटियन आहे. उद्या हीच परिस्थिती मुंबई शहरावर ओढवल्याशिवाय राहणार नाही. काल परवा ते अण्णा मलई लुंगी डान्स लुंगी डान्स करत मुंबईत आलेले. त्या लुंगी डान्सवाल्यांनी काय सांगितलं? मुंबई महाराष्ट्राची नाही, मुंबई म्हणजे आंतरराष्ट्रीय सिटी आहे, महाराष्ट्राची काही संबंध नाही. मला त्या लुंगी डान्सवाल्यांना सांगायचंय, इथे येऊन वाटेल ते बोलू नका, नाही तर हटाव लुंगी आणि बजाव पुंगी करून परत पाठवू तुम्हाला. इथे येऊन शहाणपणा नाही शिकवायचा आम्हाला. तुमच्या चेन्नईत बोलाल का हे? मराठी माणसाला गृहीत धरण्याचा प्रयत्न हा कोणीही करू नये. आज ही महानगरपालिकेची निवडणूक लढवत असताना मराठी अस्मितेचा विषय तर आहेच, पण गेल्या 3 वर्षात ज्या पद्धतीने या बृहन्मुंबई महानगरपालिकेमधले नगरसेवक नसल्यामुळे ज्या पद्धतीचं ओरबाडणं चालू आहे त्याचं उत्तर आपल्याला मताद्वारे या गोष्टीमध्ये द्यायचंय, या महानगरपालिकेच्या निवडणुकीत द्यायचंय. आज माझी सन्माननीय राजसाहेब आणि सन्माननीय उद्धवसाहेब दोघांना विनंती आहे. मी महानगरपालिकेत 2012 ते 2017 नगरसेवक म्हणून काम केलंय.
साहेब, आज महानगरपालिकेची अत्यंत दयनीय अवस्था आहे. आज नुसतं कंत्राटी कामगारांनी महानगरपालिका भरत चाललेले आहेत. माझी विनंती आहे, जर तुम्ही सत्ता आल्यानंतर जर एक निर्णय घेतलात तर आमच्या महाराष्ट्रातल्या मुंबईमधल्या जवळजवळ 1.5 लाख लोकांना महानगरपालिकेत रोजगार मिळू शकतो आणि ते तुम्ही देऊ शकता. आणि याची आकडेवारी हा सन्माननीय मोदी साहेब बसले सांगितलं तसं 2 कोटीचे रोजगार तसे नाही, खरे खुरे 1.5 लाख लोकांना रोजगार महानगरपालिकेत मिळू शकतो, कारण 30% जागा या महानगरपालिकेने भरलेल्याच नाहीयेत आणि त्या जर भरल्या तर वर्षाला 1 लाख लोकांना रोजगार आपल्याला देता येईल. त्यामुळे माझी विनंती आहे की आपण तो त्या प्रकारचा निर्णय घ्यावा आणि मला खात्री आहे आमचे दोन्ही सन्माननीय नेते तो निर्णय घेतील. आज महानगरपालिकेच्या बीएसटीची अवस्था अतिशय वाईट झालेली आहे. आमचे महानगरपालिकेचे जे बीएसटीचे जे मराठी कामगार आहेत, आज त्यांना प्रॉव्हिडंट फंड मिळत नाहीये, त्यांची उरलेली थकबाकी मिळत नाहीये. त्यामुळे माझी विनंती आहे की बीएसटी सारखा अख्खी संस्था ही महानगरपालिकेत मर्ज करावी, जेणेकरून आमच्या मराठी माणसाचे जे कामगार आहेत त्यांना न्याय मिळेल तिथे. मध्ये दुसरं महत्वाचं, रोज सांगितलं जातं आम्ही विकास केला, मुंबईचा विकास हा फक्त आम्हीच केला, भारतीय जनता पार्टी आणि त्यांनी केला. माझा त्यांना प्रश्न आहे, विकास म्हणजे रस्ते बांधणं याला जर विकास म्हणायचा का? बरं, काय म्हणाले, कोस्टल रोड आम्ही बांधला. प्रभू साहेब माझ्याबरोबर नगरसेवक होते. आत्ता परवा राहुल शेवाळेंनी 2012चे नगरसेवक होते, त्यावेळेला मला असं वाटतं शिवसेना भारतीय जनता पक्षाची सत्ता होती आणि त्या कोस्टल रोडचं काम त्यांच्या कारकिर्दीत झालं म्हणून त्यांनी आमच्या सगळ्यांचा सत्कार केला. आणि मग जर त्यांच्या कारकिर्दीत झालं तर 2012ला जर ते त्यांच्या कारकिर्दीत झालं, याचा अर्थ कोस्टल रोड हा त्याच वेळेला झाला, आत्ता झाला नाही. हे मी नाही सांगत आहे, राहुल शेवाळे सांगतायत. त्यामुळे किती खरं बोलताय किती खोटं बोलताय मला असं वाटतं हे एकदा कळलं पाहिजे. अजून खूप गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, पण माझ्यानंतर आपण खरं तर आपल्याला उत्सुकता आहे अनेक मान्यवरांचं भाषण ऐकायची, त्यामुळे मी जास्ती आपला वेळ घेणार नाही. जाता जाता मात्र 4 ओळींची एक कविता आपल्याला ऐकून जाईन.
कविता आपल्याला माहितीच असेल, पण ती आजच्या ह्या परिस्थितीमध्ये लागू असणारी कविता आहे. कुसुमाग्रजांची कविता आहे. पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, पाहुणे जरी असंख्य पोसते मराठी, आपुल्याच घरी हाल सोसते मराठी, असे कितीक खेळ पाहते मराठी, शेवटी मदांध तख्त फोडते मराठी. त्यामुळे येणाऱ्या 15 तारखेला या माजलेल्या आणि मदांध तख्ताला फोडून आपल्या या 227 उमेदवारांना मशाल असेल तर मशाल, इंजिन असेल तर इंजिन, तुतारी असेल तर तुतारी, आपण प्रचंड बहुमताने निवडून द्या अशी एक विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.